PBC Matrubhumi like करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब.
साठीच्या चौथ्या टप्प्यातील आजचं मतदान संपूर्ण जळगाव लोकसभा मतदारसंघात पार पडतंय. आपण पाचोरा मतदारसंघातील MM कॉलेज या मतदान केंद्रावर आहोत. या ठिकाणी ज्यांनी महायुतीच्या प्रचाराची धुरा पूर्णपणे आपल्या खांद्यावर सांभाळली होती, असे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार किशोर अप्पा पाटील सहकुटुंब यांनी या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. येथील बूथ क्रमांक 207वर खोली क्रमांक 4मध्ये त्यांनी या ठिकाणी संपूर्ण कुटुंबासह आपलं मतदान केलेलं आहे. त्यांनी तमाम नागरिकांना या ठिकाणी महायुतीच्या पाठीशी राहण्यासाठी आवाहन केलेलं होतं. आप्पा, काय सांगाल?
नाही, निश्चितपणे मी सगळ्या बूथवर फिरून आलेलो आहे. एक चांगल्या पद्धतीचा उत्साह जनतेमध्ये दिसतोय. मला असं वाटतं की 12 वाजेपर्यंतच 50% मतदान होतं की काय, अशी परिस्थिती किंवा इतका उत्साह जनतेमध्ये दिसतोय. त्याच्यामुळे निश्चितपणे प्रशासनाचे देखील मी मनापासून आभार मानेन की आजपर्यंतचं इलेक्शन मी पाहिलेलं आहे, कोणी ह्या बूथवर, कोणी त्या बूथवर, त्यांना बूथ सापडत नाही, वोटिंग लिस्ट सापडत नाही, अशा अनेक प्रकारचे हाल आपल्या गोरगरीब जनतेचे किंवा मतदारांचे व्हायचे. परंतु आज मोबाईल उघडला की त्याला पाहिजे ते बूथ आणि पाहिजे तिथे नंबर हा दिसतोय आणि इतक्या उत्साहात सुद्धा एवढी मोठी संख्या असताना खूप काही गर्दी किंवा लाईनीमध्ये जनतेला उभं राहावं लागत नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे मी पहिल्यांदा तर प्रशासनाचे मनापासून आभार मानेन आणि आज मी सर्व आपल्या माध्यमातून सगळ्या तरुणांना आणि मतदार बांधवांना आवाहन करेन की आज वातावरणही चांगलं आहे, खूप काही उन्हाचा तडाखा नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या मतदानाचा टक्का वाढवून आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे, जो लोकशाहीचा अधिकार आहे, तो अधिकार आपण पूर्णपणे वाजवावा आणि जास्तीत जास्त मतदान करावं, अशा पद्धतीचं आवाहन मी आपल्या माध्यमातून जनतेला करेन.
या ठिकाणी आपल्या मतदानाचा अधिकार बजावून ही लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करावा, असे आवाहन आमदार किशोर अप्पा पाटील यांनी या ठिकाणी केलेले आहे.